राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी अजित पवार गट शेगाव तालुका आढावा बैठकीत महिला नेतृत्वाचा जोरदार सन्मान. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाच्या महिला आघाडीच्या शेगाव तालुका आढावा बैठक जल्लोषात संपन्न झाली. या बैठकीत नव्याने नियुक्त झालेल्या बुलढाणा जिल्हा अध्यक्ष सौ पूनमताई राठोड यांचा शाल व श्रीफळ देऊन भव्य सत्कार करण्यात आला. सत्काराचे सौजन्य शेगाव शहर महिला अध्यक्ष अलकाताई बांगर यांनी केले. या बैठकीत माजी जिल्हा परिषद सभापती सौ पूनमताई राठोड व प्रदेश संघटक सचिव निर्मलाताई तायडे ह्या प्रमुख उपस्थित होत्या. त्यांच्या कार्याचाही उपस्थित महिलां महिलांना कार्यकर्त्यांनी मनपूर्वक प्रशंसा करून सत्कार केला. बैठकीदरम्यान अलकाताई बांगर यांनी आपल्या अध्यक्षपदाच्या काळात केलेल्या कामांचा सविस्तर आढावा सादर केला. त्यांच्या का कार्याचे जिल्हाध्यक्ष पूनमताई राठोड यांनी खुल्या मनाने कौतुक केले. त्यांनी आगामी नगरपरिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांच्या अनुषंगाने महिलां महिलांच्या पन्नास टक्के आरक्षणाचा मुद्दा पुढे पुढे करत महिलांनी आता नेतृत्वात अधिक पुढे यावे असे स्पष्टपणे सांगितले. कार्यक्रमास महिलांची उत्स्फूर्त उपस्थिती जाणवली. प्रमुख उपस्थितामध्ये शिलाताई धनोकार, अर्चनाताई शेगोकार, चंदाताई शर्मा, दीपाली धंदडे, सीमा जमदाडे, ताईबाई शिंदे, मनोरमा दळवी, सुशीला शेगोकार यांचा समावेश होता. याशिवाय फादर बॉडीतील पदाधिकाऱ्यांमध्ये शहर अध्यक्ष भूषणभाऊ दाभाडे, तालुका अध्यक्ष संजयभाऊ गवांदे अँड संजय पोकळे, दिनेशभाऊ साळुंके, युवा अध्यक्ष सचिन शेगोकार, अल्पसंख्याक अध्यक्ष सरफराजभाई, पवनभाई पचेरलवाल तसेच इतरही अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे उत्कृष्ट आयोजन शेगाव शहर महिला अध्यक्षा अलकाताई बांगर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. संपूर्ण वातावरणात एकजुटीचा आणि महिला नेतृत्वाच्या सन्मानाचा उत्साह दिसून आला. महाराष्ट्र न्यूज वनसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
संत शेगाव येथे आज पूनमताई राठोड आगमन झालेलं आहे.
हा, येऊन राहिला. दोन मिनिटं थांब.
त्याबद्दल मी या महिला शहर अध्यक्षातर्फे आज त्यांचं अभिनंदन आणि स्वागत करते. तसेच तायडे प्रदेश सचिव यांचं पण स्वागत करते. आणि तसेच आजपर्यंत जे महिलांचे काम तसेच मला आजपर्यंत ताई आम्ही महिलांचे खूप कामं केलेले आहेत. निराधार असो, विधवा असो, आम्ही पक्ष वाढवण्याचेच कामं केलेली आहे. या माध्यमातून निराधार लोकांचे पगार, निराधार लोकांचे पगार सुरू करून देणं, या माध्यमातून जसं आता पक्षाचा संदेश त्यांच्याकडे मी पोहोचवते, त्यातून आपले पक्ष वाढवते आणि तेच पक्ष वाढ मी त्या मा- महिलांच्या माध्यमातून केलेली आहे, निराधार लोकांचे. आणि जास्तीत जास्त लोक जे निराधार असतात त्यांना जाणीव असते की खरोखर हे आपल्यासाठी काय करू शकतात, ती जाणीव त्यांच्यापर्यंत मी नेली. त्याच्यामुळे आपले पक्ष वाढ भरपूर झालेली आहे की आजपर्यंत आप- जो पगार कुठला पक्ष देते, दादाच्या इकडून आपल्याला काय देणगी मिळते, हेच त्यांना मी मार्गदर्शन करत असते. आणि अं, तसंच दवाखान्याचा विषय असो, पोलीस स्टेशनचा विषय असो, हे पण मी त्यांना नेहमी सहकार्य करते. आणि असंच अं, अ, म्हणजे अगोदर कार्यक्रमही घेतलेले मोठे, सामूहिक विवाह घेतला, त्या क्षेत्रातून पक्षवाढ कशी व्हा, अ, सामायिक विवाहाच्या क्षेत्रातून मी पक्षवाढांचे कार्य केलेले आहे. शंभर शंभर जोडदार सामूहिक विवाह घेतलेला माझ्या संस्थेच्या मार्फत आणि असा सामूहिक विवाह घेतला की तो पक्षाच्या नावाखाली घेतला, पक्षाच्या बॅनर खाली.
अरे. हा. हा. हा, बोल बोल.
त्याच्यामुळे अजून आपल्या पक्षाची भर वाढेल तो कार्यक्रम मी घेतला.
बस आलो मी पाच मिनिटात.
अशी मी पक्षाची कशी सेवा करा ही आज वीस वर्षापासून करत आहे आणि अशी सेवा मी करतच राहील. तुमचं सहकार्य असलं याच्यापेक्षा पक्ष वाढवेल कसा हे मी प्रयत्न माझे असतेच आणि प्रयत्न करत राहील. एवढे दोन शब्द उपयोग.